नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, आपण कपाशी पिकावर तिसरी फवारणी कोणती घ्यावी? आपली कपाशी साठ ते सत्तर दिवसाची झाली असेल तर आपल्या कपाशी पिकावर बऱ्याच प्रकारच्या रसशोषक किडीचा अटॅक होतो. यावेळेस आपल्या कपाशी पिकावर मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी, बोंडअळी यासारख्या रसशोषक किडीसाठी तिसरी फवारणी हे घेणे आवश्यक आहे. आपल्या कपाशीच्या पानांच्या कडा पिवळसर होतात. जास्त अटॅक असल्यामुळे कपाशीचे पाने हे वाटीसारखे होतात. तर आपण तिसऱ्या फवारणीमध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी याच्यासाठी रोनफेन बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचे हे तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी पस्तीस ते चाळीस एम एल याचा वापर करू शकता. याच्यासोबतच आपल्या कपाशीवरती जर थ्रिप्सचा अटॅक असेल तर थ्रिप्स नियंत्रणासाठी आपण रिजंट वापरू शकता. ते पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही पस्तीस ते चाळीस एम एल याचा वापर करू शकता. किंवा याच्या व्यतिरिक्त आपण घरडा कंपनीचे पोलीस वापरू शकता. ते तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी दहा ग्राम याचा वापर करू शकता. याच्या वापरामुळे तुमच्या कपाशीवरती मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी याचे नियंत्रण होईल. याच्यासोबतच बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपण एक कीटकनाशक वापरायचे आहे, अळीनाशक. ते प्रोफेक्स सुपर तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस एम एल याचा वापर करू शकता. याने तुमची बोंडअळी कंट्रोलमध्ये होईल. याच्यासोबत जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढीसाठी, पाती गळ होऊ नये यासाठी कोरोमंडलचे फॅन्टॅक प्लस हे तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस एम एल याचा वापर करू शकता किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे टॉनिक वापरू शकता. आपल्या कपाशीची जर जास्त वाढ असेल तर पात्यांची संख्या वाढवण्यासाठी घरडा कंपनीचे चमत्कार तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस एम एल याचा वापर करू शकता. याच्या वापरामुळे तुमच्या कपाशीची वाढ ह्या आठ ते दहा दिवस थांबेल आणि तुमच्या कपाशीला फुलपात्यांची संख्या वाढ होईल, पाती गळ होणार नाही. याच्यासोबत जर ढगाळ वातावरण असेल, पाऊस चालू असेल तर त्याकरता आपल्याला पात्यांची गळ होऊ नये यासाठी एक बुरशीनाशक वापरायचे आहे. ते बुरशीनाशक तुम्ही टिल्ट हे बुरशीनाशक वापरायचे आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही वीस एम एल याचा वापर करू शकता. याच्यासोबतच फुलांची आणि फळांची जोमदार वाढ होण्यासाठी, बोंडांची साईज वाढविण्यासाठी एक विद्राव्य खत आपल्याला वापरायचे आहे. ते विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस हे तुम्हाला पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्राम तुम्ही याचा वापर करू शकता. मित्रांनो, या तिसऱ्या फवारणीमुळे तुमच्या कपाशीवरील सर्व रसशोषक किडींचे हे चांगले नियंत्रण होईल. यासाठी आपण हे तिसरी फवारणी करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.